श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नवरात्रीपूर्वी या पाच राशींवर राहणार देवी दुर्गेचा आशीर्वाद, मिळेल अमाप पैसा आणि नशिबाचे तारेही चमकणार. येत्या दोन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. या नऊ दिवसात देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. काही जणांना नऊ दिवस कडक उपवासही असतो. देवी दुर्गेची पूजा केल्याने आयुष्यातील सर्व संकटे, कष्ट आणि दोष दूर होऊन सुख समृद्धी येते असे मानले जाते. यंदाच्या नवरात्र उत्सवावेळी कोणत्या राशींवर देवी दुर्गेचा आशीर्वाद राहणार आहे याबद्दल जाणून घेणार आहोत. येत्या तीन ऑक्टोबरला घटस्थापना आहे. याच दिवसापासून पुढील नऊ दिवसांसाठी नवरात्र उत्सव साजरी केली जाणार आहे. नवरात्र उत्सवात देवी दुर्गेची पूजा केली जाते. यामुळे घरावर येणारी सर्व संकटे दूर होतात असे मानले जाते. देवीची पूजा करताना लाल रंगातील फुलं आणि ओढणी आवश्यक अर्पण करावी. नवरात्र उत्सवाला लवकरच सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या उत्साहात संपूर्ण देश वाहून निघतो. जल्लोषात दुर्गा मातेचे स्वागत मंडळांमध्ये केले जाते, तर घरोघरी घटस्थापनाही केली जाते. नवरात्रीचे नऊ दिवस एखाद्या सोहळ्याप्रमाणे साजरे केले जातात. या नऊ दिवसात अनेक गोष्टी पाळल्या जातात. बोलीभाषेत घट बसणे म्हणजे देव आपल्या घरात बसणे असा अर्थ होतो. त्यामुळे घरात बसवलेल्या घटाची रोज आरती केली जाते, त्याला माळ अर्पण केली जाते. नवरात्री रास गरब्याची धूमही पाहायला मिळते. अशातच पाच राशी आहेत ज्यांच्यावर देवी दुर्गेची सदैव कृपा राहते.
चला बघूया कोणत्या आहेत त्या पाच भाग्यवान राशी. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. या पाच राशींचे चमकणार नशीब. पहिली भाग्यवान रास आहे वृषभ राशी. वृषभ राशीचा गुरु स्वामी शुक्र आहे. आराध्य देवी दुर्गा आहे. यामुळे वृषभ राशीवर नेहमीच देवी दुर्गेचा आशीर्वाद राहतो. नवरात्र उत्सवावेळी वृषभ राशीच्या व्यक्तींवर सकारात्मक प्रभाव पडणार आहे. उत्पन्नात वाढ होणार आहे. जी काही संकटे येणार आहेत ती दूर होतील. अडकलेले पैसेही मिळणार आहे. महत्त्वपूर्ण कार्यही पूर्ण होतील. नवरात्रीच्या वेळात देवीला लाल रंगातील फुलं अर्पण करून पूजा करा. या राशीला चैत्र नवरात्रीचे संपूर्ण नऊ दिवस देवीचा विशेष आशीर्वाद असणार आहे. यामुळे वृषभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात सर्व प्रकारचा आनंद येतो. सर्व प्रकारच्या समस्या आणि संकटे दूर होतात. या नवरात्रीत त्यांच्या नशिबाचे कुलूप उघडण्याची चिन्हे आहेत. या लोकांनी दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी नियमित पूजा आरती करावी. वृषभ राशीच्या लोकांना हा काळ प्रत्येक कामात यश मिळवून देईल. नशीब खूप साथ देईल. पैसा असेल ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. कामाच्या ठिकाणी तुमची प्रशंसा होईल. तुम्हाला मोठी जबाबदारी मिळू शकते. व्यवसायात तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. वैवाहिक जीवनातील सर्व समस्या दूर होतील आणि जोडीदारासोबत तुम्ही सुखात राहाल.
नवीन घर खरेदीचे स्वप्न पूर्ण होईल. कुटुंबात सुरू असलेले वाद मिटतील. आपले पुन्हा एकत्र येतील. घरात धार्मिक कार्य घडेल. जवळच्या सर्व व्यक्तींची भेट होईल. अनपेक्षित स्रोतातून पैसे येतील. सुरुवातीला धनलाभ होण्याची शक्यता आहे. मानसिक तणाव कमी होईल. कामकाजाच्या परिस्थितीत सुधारणा होईल. करिअरमधील समस्याही या आठवड्यात दूर होतील. आठवड्याच्या शेवटी कौटुंबिक वाद टाळावे. या आठवड्यात बुधवार तुमच्यासाठी सर्वोत्तम दिवस असेल. नंबर दोन, तूळ राशी. तूळ राशीचा स्वामी देखील शुक्र आहे. या राशीची आराध्य देवी दुर्गा आहे. नवरात्रीच्या काळात शुक्र तूळ राशीत प्रवेश करणार आहे. यामुळे तूळ राशींच्या व्यक्तींवर नवरात्र उत्सवावेळी देवी दुर्गेची खास कृपा राहणार आहे. करिअरमध्ये प्रगती, विद्यार्थ्यांना यशप्राप्ती होणार आहे. व्यापारात गुंतवणूक करायचा विचार करत असल्यास नवरात्र उत्सवाचा कालावधी सर्वोत्तम आहे. एखाद्या नव्या व्यवसायाची देखील सुरुवात करू शकता. नवरात्र उत्सवावेळी तूळ राशीच्या व्यक्तींनी आवश्यक देवी दुर्गेची मनोभावे पूजा करावी. तूळ राशीच्या लोकांसाठी हे नवरात्र शुभ फळ देईल. धनलाभ होईल. उत्पन्नाचे नवीन मार्ग सापडतील. जुनी रखडलेली कामे आता मार्गी लागतील. आरोग्य चांगले राहील. एकूणच हा काळ तुमच्यासाठी खूप आनंदाचा असेल. गुरु आणि शुक्र तूळ राशीच्या जीवनसाथीच्या घरात स्थित आहे. या किमतीवरून दैनंदिन व्यवसायही काढला जातो. शुक्राच्या विशेष कृपेमुळे तूळ राशीच्या लोकांना चैत्र नवरात्रीमध्ये सर्व प्रकारचे सुख मिळेल. त्यांचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. दुर्गेच्या विशेष आशीर्वादाचा वर्षाव होईल आणि सौभाग्य वाढेल. या राशीच्या लोकांनी नवरात्रीचे नऊ दिवस देवीची विशेष पूजा करावी. यामुळे आई आनंदी राहते आणि आयुष्य सर्व प्रकारच्या आनंदाने भरते. प्रत्येक कामात यश मिळते. धावपळ आणि मेहनत खूप करावी लागेल. एकूणच करिअर आणि पैशाची परिस्थिती ठीक राहील. या आठवड्यात तुम्ही तुमच्या मोठ्यांच्या सल्ल्याचे पालन करा. गुरुवार हा दिवस तुमच्यासाठी विशेष अनुकूल असेल. समाजात तुम्हाला नशीब आणि सन्मान मिळेल. जे लोक व्यवसाय करतात त्यांना मोठा आणि चांगला नफा मिळू शकतो. तुमचे उत्पन्न अनेक ठिकाणांहून वाढू शकते. ज्या लोकांना पैशाशी संबंधित समस्यांचा सामना करावा लागत होता ते सूर्यग्रहणानंतर संपत असल्याचे दिसत आहे. शैक्षणिक किंवा संशोधन कार्यात यश मिळेल. नोकरीत अधिकाऱ्यांशी सामंजस्य ठेवा. एखाद्या मित्राकडून व्यवसायाची ऑफर मिळू शकते. संपूर्ण दिवस व्यस्त असाल. आरोग्याची काळजी घ्या. उत्पन्नाचे काही नवीन स्रोत मिळतील. कुटुंबात एक पार्टी आयोजित केली जाईल, ज्यामध्ये कुटुंबातील सदस्य एकत्र दिसतील. आईवडिलांचा भरभरून पाठिंबा मिळेल. नंबर तीन, कर्क राशी. नवरात्रीचे नऊ दिवस कर्क राशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत लाभदायक ठरेल. सूर्याच्या तूळ राशीतील प्रवेशाने कर्क राशीच्या व्यक्तींनाही सुख समाधान प्राप्त होईल. या काळात अडकलेली कामे पूर्ण होतील. करिअरमध्ये हवे तसे यश मिळवता येईल.
नव्या कामाची सुरुवात होईल. कामातील अडथळे दूर होतील. या राशीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक स्पर्धेत यश मिळेल. यावेळी तुमचे व्यक्तिमत्व सुधारेल. कामाच्या ठिकाणी दिले गेलेले लक्ष्य पूर्ण कराल. या काळात तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. आईबरोबरचे नाते अधिक घट्ट होईल. कर्क राशीच्या लोकांसाठी हा काळ धनलाभ देईल. विशेषतः या रकमेचा व्यापाऱ्यांना फायदा होईल. तुम्हाला प्रगती मिळेल. या काळात खूप धनलाभ होईल. हा काळ तुमच्या आयुष्यातील खूप महत्त्वाचा क्षण असेल. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये मोठे यश मिळू शकते. धन आणि नात्यातले अडथळे दूर होतील. आरोग्याकडे लक्ष द्या. प्रेम आणि वैवाहिक जीवनात गती येईल. या आठवड्यात वैवाहिक जीवनात विशेष लाभ होऊ शकतो. या आठवड्यात सोमवारचा दिवस तुमच्यासाठी चांगला राहील. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी सावधगिरी बाळगावी लागेल. घाईत कोणताही निर्णय घेतल्यास तुम्हाला नंतर पश्चाताप करावा लागू शकतो. विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणाचा मार्ग मोकळा होईल. जोडीदारांसोबत फिरायला जाण्याची योजना आखू शकता. आत्मविश्वास वाढेल, पण मन अस्वस्थ होऊ शकते. कुटुंबातील एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीकडून धनप्राप्ती होऊ शकते. स्वभावात चिडचिडेपणा राहील. जोडीदाराचे सहकार्य मिळेल. घरातील वयस्कर व्यक्तींच्या तब्येतीची काळजी घ्यावी. भांडणाचा प्रसंग आला तरी त्यात भाग न घेतलेला बरा राहील. एखादी गोष्ट निर्माण करून त्याची अत्यंत कार्यक्षम सूत्रबद्ध जुळवाजुळव करण्यात धन्यता मानाल. मधुमेहाचा विकार आहे त्यांनी पथ्य पाळावे. त्यातून काही बाबतीत क्लेश वाढेल.
भावनेच्या भरात निर्णय घेऊ नका, नुकसान होण्याची शक्यता आहे. आपल्या कामाचे चीज होणार नाही. कामात निरुत्साहीपणा राहील. व्यापार उद्योगात आर्थिक हानीची शक्यता आहे. चंगळवादाकडे कल राहील. कौटुंबिक चिंता निर्माण होईल. दिवस ताणतणाव निर्माण करणारा आहे. व्यापारात पदप्रतिष्ठा सांभाळा. जुनी येणी उधारी वसुलीत व्यावसायिकांना खडतर परिस्थितीशी सामना करावा लागेल. मनाप्रमाणे घटना घडणार नाहीत. जोडीदाराशी कटकटीचे वातावरण राहील. नंबर चार, धनुराशी. नवरात्रीचे नऊ दिवस धनुराशीच्या लोकांसाठी अत्यंत शुभ ठरतील. या काळात तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होईल. तुम्ही कोणतीही लक्झरी वस्तू देखील खरेदी करू शकता. व्यवसायाशी संबंधित लोक उत्कृष्ट कामगिरी करतील. व्यावसायिकांची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि त्यांचा मान सन्मान देखील वाढेल. नोकरदारांना पदोन्नती मिळण्याची किंवा त्यांच्या पगारात वाढ होण्याची शक्यता आहे. तुमच्या नशिबाचे तारे तुम्हाला साथ देतील आणि तुमची प्रलंबित कामही पूर्ण होऊ शकतात. सरकारी योजनांचाही तुम्हाला लाभ मिळेल. धनुराशीचे लोक आपला व्यवसाय पुढे नेण्यात यशस्वी होतील. नवरात्र तुमच्यासाठी उत्तम राहील. तुमचा जास्तीत जास्त वेळ कुटुंबासोबत जाईल. बॉससोबत केमिस्ट्री चांगली राहील. तुम्ही तुमच्या रोमॅन्टिक जोडीदारासोबत बाहेर फिरण्याची योजना करू शकता. आठवड्याची सुरुवात तुमच्यासाठी खूप चांगली आहे. रखडलेली कामे पूर्ण होतील. चांगली माहिती मिळेल. पैशाची स्थिती चांगली राहील.
करिअरमध्ये मान सन्मान वाढेल. तब्येतीकडे लक्ष द्या. आठवड्याच्या शेवटी काही चांगली बातमी मिळू शकते. या आठवड्यात बुधवार तुमच्यासाठी विशेष अनुकूल असेल. या राशीच्या लोकांना शनीच्या नक्षत्र बदलामुळे खूप फायदा होईल. तुमची प्रदीर्घ प्रलंबित कामं पूर्ण होतील. व्यवसायातून तुम्हाला चांगला लाभ मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांना प्रमोशन मिळेल. ज्या लोकांच्या लग्नाला उशीर होत होता त्यांचं लग्न या काळात निश्चित होऊ शकतं. धनलाभाचे संकेत आहेत. नोकरीत अधिकाऱ्यांशी प्रेमाने वागा. कामाच्या ठिकाणी अडचणी येऊ शकतात. दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी पैसे खर्च कराल. नोकरीशी संबंधित लोकांना मनाप्रमाणे काम मिळाल्याने आनंद होईल. जोडीदारावर विश्वास ठेवावा लागेल तरच ते तुम्हाला साथ देऊ शकतील. नवीन वाहन खरेदी करणार असाल तर ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. कोर्ट कचेरीच्या कामात यश मिळेल. नकारात्मक विचार टाळा. नोकरीत प्रगतीची शक्यता आहे. उत्पन्न वाढेल. तुम्हाला सन्मान मिळेल. आरोग्याची काळजी घ्या. शांत व्हा. नोकरीत उच्च पद मिळेल. दुसऱ्या ठिकाणी जावे लागेल. आरोग्याची काळजी घ्या. संयम कमी होऊ शकतो. आईला आरोग्याच्या समस्या असू शकतात. शैक्षणिक कामात अडचणी येऊ शकतात. संचित संपत्ती कमी होईल. मित्राशी वैचारिक मतभेद होऊ शकतात. आणि नंबर पाच, सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी नवरात्रीचे नऊ दिवस अनुकूल असतील. कोणत्याही मालमत्तेच्या खरेदी विक्रीतून तुम्हाला नफा मिळू शकतो.
राजकारणाशी संबंधित लोकांना काही अधिकृत पद मिळू शकतं. या काळात सिंह राशीच्या लोकांना इतरांकडून आदर मिळेल. व्यावसायिकांना या काळात मोठी डील मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्यांना चांगला नफा मिळेल. नोकरदार आणि व्यावसायिकांसाठी हा काळ चांगला राहील. त्यांना आपापल्या क्षेत्रात यश मिळेल आणि प्रगतीही होईल. सिंह राशीच्या लोकांना या काळात काही चांगली बातमी मिळू शकते. तुम्हाला कुठूनही पैसे मिळू शकतात. तुम्ही प्रवासाला जाऊ शकता, ज्याचा खूप फायदा होऊ शकतो. रखडलेली कामे पूर्ण होतील. जे आजारी आहेत त्यांना रोगापासून आराम मिळू शकतो. करिअर आणि आरोग्य स्थिती सुधारेल. पैसा तर येईलच, पण खर्चही वाढतील. कुटुंबात शुभ कार्य होण्याची शक्यता आहे. या आठवड्यात वाहन चालवताना काळजी घ्या. या आठवड्यात गुरुवारचा दिवस तुमच्यासाठी चांगला राहील. मन अस्वस्थ होऊ शकते. मन शांतीसाठी प्रयत्न करा. शैक्षणिक आणि बौद्धिक कार्याकडे कल वाढेल. आरोग्याबाबत सावध राहा. आज खर्चात वाढ होईल. डोळ्यांशी संबंधित काही समस्या उद्भवू शकतात. जबाबदाऱ्या पार पडल्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. जर तुम्ही आधी कोणाला वचन दिले असेल तर ते तुम्हाला पूर्ण करावे लागेल. तुमच्या सूचनांचे क्षेत्रात स्वागत होईल. अपेक्षित लाभ न मिळाल्याने छोटे व्यापारी नाराज राहतील. समाजात प्रतिष्ठा मिळेल, पण त्यासाठी भरपूर कष्टाची आहुती द्यावी लागेल. नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी उत्साही वातावरण राहील. प्रिय व्यक्तींसाठी वाटेल तो त्याग करण्याची तयारी दर्शवाल.
परदेशगमन मनाच्या संधी येतील. तुमच्या स्वभावातील लहरीपणा थोडा इतरांना जाचकच होणार आहे. मनावरचा संयम सुटण्याची शक्यता आहे. आपल्या आवडीनिवडी पूर्ण करू शकाल. मनोरंजनाकडे कल राहील. कुटुंबात एखादी शुभ घटना घडेल. योग्य नियोजन, अचूक निर्णय यामुळे यश लाभेल. व्यापारात उत्तम धनलाभ होईल. कुटुंबात देखील उत्साहाचे वातावरण निर्माण होईल. तीर्थक्षेत्री यात्रा घडतील. आज भाग्याची साथ लाभेल. शुभ वार्ता ऐकायला मिळेल. सरकारी कामातून लाभ होईल. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.